राज्यातील अनेक भागात डांगी पावसाचा जोर वाढणार असल्याची माहिती ज्येष्ठ निवृत्त हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी दिली आहे. राज्यातील नंदुरबार, धुळे तसेच जळगाव अशा तीन जिल्ह्यात हा पाऊस बरसणार आहे. तर उत्तर नाशिक जिल्ह्यात मालेगाव, सटाणा तसेच कळवण, सुरगाणा आणि देवळा या भागात देखील डांगी पाऊस होण्याची शक्यता आहे. हा आठवडाभर म्हणजे चार जुलैपर्यंत हा पाऊस बरसणार आहे. माणिकराव खुळे यांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिक, सिन्नर, नांदगाव, निफाड आणि येवला या पाच तालुक्यांमध्ये तीस जूनपर्यंत मध्यम पावसाची शक्यता आहे. तर अहमदनगर, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, सातारा आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये देखील हीच परिस्थिती तीस जूनपर्यंत असणार आहे. मुंबई आणि कोकण व विदर्भात देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. परंतु मराठवाड्यातील आठ जिल्ह्यांपैकी काही जिल्ह्यांमध्ये तुरळक तर काही जिल्ह्यांमध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. डांगी पाऊस म्हणजे गुजरात राज्याच्या पश्चिमेकडून येणारा अरबी समुद्र शाखीय म्हणजेच डांग जिल्ह्याच्या घळीतून येणाऱ्या पावसाला डांगी पाऊस असं म्हटलं जातं. या पावसाची जोरदार शक्यता असते. असेच पावसाविषयक व धरणांविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.